याचा आमच्यावर बोजा का? आम्ही स्थानिक आगरी माणसं, आम्ही का टोल भरायचा? आम्हाला मुंबईला जायची गरज पडत नाही. आम्ही मीरा भाईंदर ठाण्याला जाणारी माणसं, आम्ही मुंबईला जात नाही, आम्हाला टोल लागते. आम्ही इथे आम्ही टोल का भरणार? किंवा आमच्या गाड्या आम्ही का टोल द्यायचे? आणि 12 वर्ष झाले आम्ही ट्रॅफिक मध्ये झेलतोय, अजूनपर्यंत ट्रॅफिक आम्ही झेलायची का पुढे पण?
इकडचे स्थानिक आहोत आम्हाला.
MSRDCचा हा टोल, दहिसर टोल नाका MSRDCचा आहे. हा मुंबई एंट्री पॉईंट आहे, हा नॅशनल हायवेचा नाही. म्हणून MSRDCचा टोल हा मुंबई एंट्री पॉईंटवरच असला पाहिजे. आता मंत्री महोदय बोलतात, कसा टोल नाका होतो बघू.
आम्ही पण दाखवतो कसा होतो.
आम्ही पण दाखवतो ना.
आम्ही दाखवतो.
आम्ही पण आगरी आहोत. आमच्या आम्ही दाखवतो ना कसं होतो.
आगरी काय आहे ते मला दिसतील. प्रत्येक वेळेला सगळ्या जागेला आगऱ्यांना दाबायचं, गावाला
आम्ही का? कायद्यामध्ये NHAIनी निगेटिव्ह उत्तर दिलेलं आहे, पण यांचा इगो हर्ट झालेला आहे. त्याच्यामुळे यांनी आज दौरा लावला. या दौऱ्यामध्ये आम्ही मंत्र्यांना आमची सांगायला आलो, यांनी उलटा NHAIला झापलं. पण कसं आहे, नॅशनल हायवे अथॉरिटी तुम्ही सुद्धा समोर प्रश्न विचारला, त्यांना उत्तर देता आलं नाही. नॅशनल हायवेच्या जागेवर MSRDCचा टोल होत नाही. दुसरं, ऑक्ट्राईज जागा आहे, तिकडे मोठं टेंडर काढून 1500 कोटीला हा मॉलसाठी, रेस्टॉरंटसाठी हा TDR दिलेला आहे. सरकार नेमकं करते कोणासाठी? महापालिका हॉस्पिटल बांधतं की शॉपिंग मॉल बांधतात? आणि आम्ही ऑफिसमध्ये मरतो, आम्ही कामाला जात नाही, आम्ही मरमर मरतो. आज प्रताप सरनाईक त्यांचा एरिया सोडून आमच्या एरियामध्ये टोल नाका लावण्यासाठी आले, आम्ही सहन करणार नाही.
ऐसा भी कहा जा रहा है कि 13 तारीख को शिफ्ट किया जाएगा अभी.
वो उधर शिफ्ट करो, ठाणे में इधर नहीं आने देंगे.
किधर भी शिफ्ट करो, चलेगा.
देखो, आपके सामने उनको रॉन्ग साइड से भी नहीं भेजा हमने. कायदा कानून सबके लिए एक है. मंत्री होवे या गरीब हो, उनको लाइन में भेजा है हमने.
हम लोग 12 साल से
समजा टोल नाका इकडे शिफ्ट झाला, त्यानंतर तुमची भूमिका काय असणार?
टोल नाका कायदेशीर होणार नाही, कायदेशीर होणार नाही.
लेके जा सकते हो.
आम्हाला बैठक फैठक काय नको कोणाच्या. आम्हाला कायदा माहिती आहे. कायदेशीर टोल नाका होणार नाही हे आम्हाला माहिती आहे. इकडे टोल नाका होणार नाही. मूलभूत सुविधा रोड नाही, सर्व्हिस रोड नाही, खड्डे खराब आहेत. 600 कोटी खाल्लेत कॉन्ट्रॅक्टरनी आणि हे टोल नाका लावतायत. म्हणजे आम्हाला मेलेल्या माणसाचा मर्डर करायचा विचार चालू आहे काय असं बोला.
तो 600 कोटी निधी भेटला, तो नेमका कुठल्या कामासाठी भेटला होता, तुम्हाला काय कल्पना आहे?
व्हाईट टॉपिंग कॉन्क्रीट टाकण्यात आलं, त्याच्यात थर्ड ऑडिट लागलं, तोही खराब झाला आणि त्याच्यात चौकशी लागले, तरीही सरकार त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालते, हे आश्चर्य आहे.
त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कंपनीचं नाव काय आहे?
निर्मल म्हणून आहे. ती आता सध्या काम करत आहे का मला माहिती नाही, पण त्यांची चौकशी सुद्धा लागलेली आहे.
पण मूलभूत रोड होत नाही आणि टोल नाका पाहिजे. पैसे छापायचं काम आहे, पैसे पाहिजेत. 2027ला जर दहिसर टोल नाका संपतोय तर आता गरज काय हो शिफ्टिंग करायला? शिफ्टिंगचे पैसे खायचेत का कोणाला?
असणारच ना, कारण की आमच्या एरियात तो टोल नाका बसतच नाही नियमानुसार. मग तुम्ही कशाला इकडे आणताय? तुम्ही तिकडचा टोल नाका आहे ना बॉम्बेचा, तो तुम्ही तिकडे करा ना, पालघरमध्ये कशाला आणताय? अर्थ आहे का या गोष्टीला काही? आता 600 करोडचं टेंडर त्यांनी घेतलेलं ना, पण रस्त्याची हालत बघा, ट्रॅफिक बघा, कुठे गेले 600 करोड? त्यांना विचारलं, पोट आहे का काय आहे त्याचं? भरतच नाहीये ते. त्याला काय बोलायला जातंय, त्यांना काय बोलायला जातंय? बोलतील ते, करून दाखवा, मग आम्ही दाखवतो काय आहोत आगरी. शिफ्ट झाला ना, होऊच देणार नाहीये भूमिका. मग तेव्हा तुम्ही येऊन बघा भूमिका काय असेल ती.